नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्री गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात माजी केंद्रीय मंत्री सुशिलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे पुणे येथील निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या पुणे येथील निवासस्थानी विघ्नहर्ता गणरायाचे आगमन भक्तिभावाने व उत्साहात झाले. परंपरेचा सन्मान राखत सहकुटुंब विधिवत पूजा करून गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर मंगल आरती करण्यात आली. यावेळी सुशिलकुमार शिंदे म्हणाले, गणराया सर्वांचे जीवन आनंदी करो. सोलापूर, महाराष्ट्र आणि देशातील प्रत्येकांना सुखसमृद्धी लाभो, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तर खासदार प्रणिती शिंदे यांनी गणरायाच्या चरणी प्रार्थना करताना सांगितले, महिला, शेतकरी, दीनदलित, वंचित व सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. लोकशाही आणि लोकांचा आवाज अधिक खंबीर होऊ दे. सोलापूर, महाराष्ट्र व देशावरची संकटे दूर होऊ देत. नैसर्गिक आपत्तीमुळे बळीराजाला मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. त्यांना नव्या उभारीसह चेतना मिळू दे. त्यांनी पुढे अशी मनोकामना व्यक्त केली की, गणेशाच्या निमित्ताने शांतता, एकोपा, सामाजिक सलोखा नांदावा आणि देशाच्या प्रगतीला गती मिळावी. शेवटी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेने सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.